हाय एव्हरीवन, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी माझ्या छोट्याशा सुंदर कोकणातील गावात आहे. इथे आलं की खरंच मनाला एक वेगळी शांतता मिळते. शांत निसर्ग आणि गावाचं खास वातावरण अगदी खरंच स्वर्गासारखं वाटतं.
कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी अन आला धारी.
चला मग मी आता तुम्हाला आमच्या कंपाऊंडमधील सफर करते. हे आहे एक जॅकफ्रूटचं ट्री, जे की माझ्या पप्पांनी ते स्कूलमध्ये असताना लावलं होतं. ते ट्री आत्ता खूप मोठं झाले आहे आणि त्याला खूप सारे फणस सुद्धा आले. तुम्ही पाहू शकता, खूप सारे फणस आले आहेत. आणि अजून एक खास गोष्ट आहे, आमच्याकडे अजून दोन ते तीन कर्नाटकी फणसाचे ट्री लावले आहेत. मला खात्री आहे की नेक्स्ट टू थ्री इयर्समध्ये त्यांना देखील फणसाची भरभराट होईल. आता आपण जाणार आहोत जे की सध्या सीझन चालू आहे, ते म्हणजे कोकणाचा राजा हापूस ट्रीकडे. तुम्ही पाहू शकता, खूप सारे मँगो आमच्या झाडावर आले आहेत. अजून काही मँगो ट्री आम्ही लावले आहेत. आम्ही काही मँगो पुण्याला घेऊन जाणार आहोत. त्यासाठी आमच्या आजोबांनी मँगो झाडावरून उतरवले आहेत. हे आंबे आम्ही आता पुण्याला घेऊन जाणार आहोत. आमच्याकडे कोकोनट ट्री म्हणजेच नारळाचे झाडे सुद्धा आहेत. मी एका कोकोनट ट्रीवर चढण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या मी आहे माझ्या काकांसोबत आमच्या गाईच्या गोठ्यात आणि तुम्हाला खास दाखवायला आलोय आमच्या घरातील एक खास सदस्य, आमची गाय. तिला आम्ही प्रेमाने लक्ष्मी असे बोलतो. लक्ष्मी ही फक्त गाय नाही, तर ती आमच्या घरातील एक सदस्य आहे. रोज सकाळी तिचे गोड हंबरणं ऐकूनच आमची खूप छान सकाळ सुरू होते. बघा, आमची लक्ष्मी किती गोड दिसते ना. खूप शांत स्वभावाची आहे आमची लक्ष्मी. माझ्या काकाने कोंबड्या सुद्धा पाळल्या आहेत. त्यांचे चिवचिव करणे खूप छान वाटतंय. आता तुमची भेट करून देते आमच्या घरातील एक खूप महत्वाच्या सदस्याला, ज्याचे नाव आहे टॉमी. होय, टॉमी एक प्यारा कुत्रा नाही, तर तो ट्वेंटी फोर बाय सेवन आमच्या घराचं रक्षण करतो. जर कोणाला आमच्या घराच्या कंपाऊंडमध्ये एंट्री करायची असेल तर आधी आमच्या टॉमीची परमिशन काढावी लागते, बरं का.